वा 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 वा.
काय रे श्याम्या?
जालू शेठ, तुम्ही तर कामाला लागले.
हा काय मला नाही भाऊ, हे साधा भाऊचा पंप आहे, तात्याला नेऊन द्यायचं सांगितलंय मला.
होय, मग काय लाभ ना पंचाला झापा झापा अशी गंमत झाली तुझी.
हा मग काय करतो आता, ऐकावं लागत कधी मधी त्यांच्या काम.
झाले.
हा काय
मी काय म्हणतो, पंप राहू दे आपल्याकडेच.
ए कशाला भाऊ एवढं साधा भाऊ.
साधा भाऊला काय माहिती दिला का नाही दिला, 4-5 दिवस जर राहिला ना आपल्याकडं,
हा त्याचा काय फायदा?
4-5 हजार रुपये कमाई करू आपण.
ए, कस काय
50 रुपये पंप आहे. हा मग एक फवारा मारला का 50 रुपये पंप.
50 रुपये?
मी तुला पाणी आणून द्यायला राहीन, तू नुसतं झापा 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 काम चालू. हा चल डेपुटीकडे जाऊ.
चल.
झाल्या काही बोल नको मधी, मी बरोबर करतो. हा आवाज येतो.
नाही नाही,
डेपोटी, ओ डेपोटी.
कोण आहे रे?
शामराव.
अरे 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 तुम्ही येतोय जोड गोळे.
हा
मी म्हणलं कोण आहे आणि इतका का म्हणून कोमल आवाज केलाय काय?
काही नाही.
अरे दर्शन मारिता काय
नाही काय
माझ्याकडे औषध आहे.
औषध आहे?
ना मारायला
कुठं चालले? कोणाचे मारिता औषध? कोणाचं औषध मारिता?
काही नाही डेपुटी, नवीन व्यवसाय चालू केलाय, म्हणलं जात जाता दर्शन घेऊन जावं तुमचं.
हा काय मोठा व्यवसाय, मा दर्शन घ्या. मी काय देव आहे काय? देवाचं दर्शन घ्यायचं तिकडं.
आमच्यासाठी तुम्हीच देव डेपुटी.
हा
होय
हा का?
हा मारायचं कुठं तुम्हाला?
मग
अरे आता मला सोयाबीन पेरायचंच, वरच ते अंड उगून आलंय जरशिक थोडं तण आलंयच, तर मग मारता का?
हा हा
2-2.5 एकर आहे.
हा
बघा आता.
हा कधी चालू करताय?
50 रुपये पंपनी. हा
हा आता
आजच करा मारा.
अहो लगेच लगेच द्या 500 रुपये, लगेच चालू.
लगेच. हा
किती रुपये पंप आहे?
50 रुपये.
50.
मग दे ना झाल्यावर काय, मी जाता पाळताय काय?
नाही मग कसं थोडाफार खर्च पाणी होतोच ना आमचा, त्याला लागते थोडंफार आपलं.
दुपारच्या नाश्त्याला.
हा हा द्या 500 रुपये.
बरं चालेल.
हा
आणि औषध आहे ना 500. ठीक ठीक आहे, 500 त्याला 250 देईन, तू 250 घे.
हा याला बरोबर भरलं बुवा.
आणि सगळं झाल्यानंतर बाकीचे घ्या. आणि मी तिला सांगून जातो औषध तुम्हाला देऊन येतो. तुम्ही जेवून येता का आता करू?
हा
नाही असलं द्या ना पाठवून जेवायला, आहे की नाही? होय कशाला घरी जा जा या या.
बरं चालतंय जाम.
चला लगेच लागतो कामाला.
आणि मी काय म्हणतोय, हे सोडू नका बरं का, टकलं सोडू नका, सगळं व्यवस्थित मारा, सगळं अंड उगून आलेले.
नाही नाही एकदम. हा
जा जा म्हणे, जाऊ का?
सगळं जाळून टाकतो अंडे.
हा
हा चालते.
काय करायचं?
करू ना, एवढी काय गडबड आहे लगेच.
जाऊ दे, आली का सावली आली का मग लोळायची का तू?
हा नाही लोळायला नको, डोळा लागा ना आपला येडे. पैसे संध्याकाळ करायचं नाही आपल्याला. अयो अण्णा जय अरे.
अरे यार पोरा हो, काय लय निवांत बसले रे.
बस
हा हे पंप काय भानगडे?
ते तणनाशक मारलं ना डेपुटीच्या वावरात आता.
हा का, तुम्ही मारीता का तणनाशक?
मग
बघा मग आता.
अरे मी आता आहे ना दोन्ही तुकड्यात फिरून आलो, लय तण झालंय बुवा. आयला हा ना 20 पंप होत्या.
काय सांगता?
हा
हा करतान का रे,
घेऊ ना.
लगेच.
हा
मारतान ना?
हा लगेच
लगेच.
हा अरे 20 पंप होते, तुमचं बरं होईल. अरे ते कधी मग कवा सुरू करता?
अण्णा 50 रुपये पंप, 20 पंपाचे 1000, 500 रुपये ऍडव्हान्स द्या.
लगेच. हा
कसं आहे
आडवून द्यावं लागेल काय?
बाय बाय भूक
नाश्ता पाण्याला आपलं.
बरं बरं चालतंय चालतंय.
लागली.
मला बरं हा धरा धरा.
वा सारं ठेव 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 ठेव.
कवा सुरू करता काम, कवा सुरू करता?
हा थोडं कशाला आता लगेच करतो.
एक एवढं थोडं राहिलं ना की आलो तिकडं. बरं जातो अण्णा आम्ही.
हा
हा हा चालतंय चालतंय, व्यवस्थित रे चालू.
हा चल. हा
हा
हा हे लंगरी जरा श्यामा, हे जरा लंगरी.
मारतो सगळं व्यवस्थित. हा नाही नाही काय. हा
अहो नाही वा अण्णा, डेपुटीचा आल्यावर मारीन, थोडं राहिले.
चालतंय चालतंय, बरं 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 बरं.
आयलं हे पंप घेऊन आले तर मला म्हणले तुम्ही औषध घेऊन, आणि हे गेले कुठं? आले काय? राम राम तुळशीराम, हे बघितलं का श्याम्यांच्या आल्या
आणि ते अण्णा संग गेलेच राव तिघ जण.
अण्णा सगळं?
हा माग फावरा बिवारा होता बरोबर.
हा फवारा मला म्हणले फवारा मारायचा आहे.
राईट राईट, मी येतच होतो मागे, ती खालच्या वावरात गेले हो त्यांच्या.
अण्णा संग गेले का?
हा ते गेले तर.
बरं जाय तू. आले काठाळे ना मला कामाला लावलं, हे कुठं गेले?
डोळा लागला.
अरे गड्या हो, मी तिकडे वाट बघतोय, मला म्हणले औषध घेऊन या, इकडे कुठे येऊ म्हटलं तुम्ही?
सावलीला नाही आपला.
तसं नाही झालं डेपुटी, आपल्याच वावरात थांबलो होतो, पण तुम्हाला यायला उशीर झाला औषध घेऊन. तेवढ्यात अण्णा तिथं आले. अण्णा म्हणले माझ्या वावरात तण मारायचंय. म्हणजे तुमचं औषध येऊस तर त्यांचं मारून होईल म्हणून आलं इथे.
हा लगेच.
अरे एक पुढे दिल तीन तोपर्यंत.
मारले ना मग.
ये काय हे काय नाव ते
हा
अरे अरे मारायची सोडून इकडे कुठं आली?
हा
बंद कर बंद कर, तर नाकात आलं ते. आता एक काम करा, पहिलं आधी माझं मारून घ्या, आणि असं लय ठिकाणी लग्न लग्न लावीत बसू, एकाच ठिकाणी लग्न लावायचं कुठं तरी.
औषध भरण चल मारू लगेच.
कुठं कुठं मारू?
लगेच मारू.
या अन्नाचा वावर आहे, माझे वावर वर इथं.
बर चला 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 झाल्या.
इकडून झाला आता पलीकडून वर तिथे ते वाट बंद केलेली आहे.
हा चला, मी पाण्याचा मालक आहे.
उचलू नाही लागत भो.
चल. नाही मला आहे ना आता थांबावंच लागेल, तशी तुम्ही हे करायचे नाहीत आता. हा बघ हे सगळं व्यवस्थित बरं का, जागा सुटली नाही पाहिजे. मी काय म्हणतोय, चाल्या चल चालू करा, इधर औषध का तू पाणी घेऊन येतो, जा पाणी घेऊन ये पळ.
नाही नाही मी पाणी आणतो तेव्हा.
आणि काय करा पूर्ण जिथं टकलं बिकलं पडू नका भाऊ, नंतर ते लय ताण देत.
नाही मी सगळं मारीत असतो.
हा दरी औषध
तुम्ही औषध आता मारू का औषध करू सारखा साईडला अंग उडन.
बरं इथं ठेवतो. अरे थांब ना, अण्णा आले.
अरे हे काय डेपुटी, हे काय
काय झालं?
हा
अरे मागून पैसे घेऊन आले ना इथं कुठं? माझ्या ते कमाल झाली भाऊ या पोरांची.
तुमच्याकडून पैसे घेऊन आले काय?
हा ना 500 रुपये दिले म्हणलं 20 पंप होते.
अरे लाबडा हो,
हा डेपुटी सर घ्यावा लागतो ना, काम सगळ्यांचे करणार आम्ही.
अरे लबडा हो, माझ्याकडं पैसे घेऊन आले, अण्णा कुणा घेतले? एक एकाचं काम करा ना.
चला पडत काय त्याच्यात, इशारा घ्यावा लागतो गिऱ्हाईकाचा.
हा
अरे पण कोणा कोणाचा सर घेता? माझे कुणा घेतला, त्यांचा घेतला.
अरे नामदेव, तू जास्त पैसे दिले काय यांना?
मग करणार आहे ना काम?
नाही.
अरे तुम्ही काय, अरे एकाच काम करा ना, इसार एकाचा पैसे जास्त एकाकून याला मी गोट तू.
मी करतो ना अण्णा काम तुमचं.
परत अण्णा थांबा थांबा, ए बाबा हो, माझ्याकडून घेतल्यानंतर यांचे पैसे घेतले का तुम्ही?
हा
अरे पण माझं काम करायचं ना आधी.
500 रुपये दिले राव.
हा, तुम्ही नाही आले लवकर म्हणून गेलतो अण्णाकडे, म्हणलं कॅन्सल होईल.
बरं अण्णा एक काम करा, मी यांचं माझं मारून घेतो आणि तुमच्याकडे पाठवतो.
बघा बरं का, नाही तर मी गोटे
नाही
बरं ना काय, नाही नाही सांगू सांगू तुम्ही, सांगतो
पाडी एक एकाला.
आता जाऊ का?
सांगतो. घ्या मारून चला पटकस.
अरे जाले, इकडे कुठं पंप घरी द्यायला सांगितलं होतं ना, घे इकडे चल.
तू तात्याचं पोरग आहे, तात्याचं पोरग आहे.
ए घे इकडे चल, घरी द्यायला सांगितलं इकडे ठेवलंय, चल.
धर ना मग ये.
ईश्वर ईश्वर ईश्वरचा पंप होता काय?
बघा आता.
तात्याचं पोरग मला काय माहित, न्या ना पंप त्याचा.
अरे नालायका हो तुम्ही, काम तरी काय चालले तो पंप दुसऱ्याचा, सौदे दुसऱ्याचा, इशार दुसऱ्याचा, यांना आहे ना
ओय, आम्ही.
डेपुटी डेपुटी पंप आणा, मारून देतो. डेपुटी पंप द्या मारून देतो ना. डेपुटी पंप द्या मारून देतो.
नालायक घेते, यांना कामच द्यायला नाही पाहिजे परत. चला आपण आपला स्वतः दुसऱ्या गाडी बघू.